नमस्कार मित्रांनो, किती दिवसांनी व्हिडिओ टाकतोय. तर आज जातोय बापेरच्या जत्रेला, म्हणजे बाजूच्या गावात जत्रा आहे आणि आम्ही पोरं पोरं जातोय चालत. हे बघा, आम्ही पोरं पोरं चालत जातोय.
हा हा, चालेल चालेल.
तर चला जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो इकडे पोहोचल्यावर. मित्रांनो, आता आलो यात्रेला इकडं बापेऱ्यात. हे बघा, इकडं मंदिर आहे आणि तिकडं जेवण बिवण होतं. तर आपण आता आलेलो आहे. आम्ही आहो इकडे पोरं पोरं. दुकान बिकान पण भरपूर आहेत, आईस्क्रीमचे वगैरे आहे तिकडं. मित्रांनो, इकडं आलोय बघा. इकडं पूर्ण दुकानानेच भरलेलं आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? बरे राहा. आज आपल्या इथे बापेरे गावामध्ये भवानी देवी यात्रोत्सव चालू आहे आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता, हा देवीचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि आपला
<laughs>
सकाळपासून धंदा केला, संपवला हे पिट्या संपवला तर 5000.
आम्ही मदत केली आहे.
यश, यश, साप दाखव यश. तर मित्रांनो, आता जेवणाच्या लाईनीत लागलोय आणि लाईन भरपूर मोठी आहे. हे बघा. आणि खालपर्यंत लाईन आहे आणि आम्ही चौघं पाच जण इथं आहो, लाईनीत लागलोय. चला दाखवतो, जाऊया आता खाली. किती टाइम लागेल माहीत नाही. मित्रांनो, इथं आता चायनीज बनवत आहेत आणि आम्ही आता खातोय. आम्ही तिघंच आहो. आम्ही आता चायनीज घेतलेला आहे आणि आम्ही आता खातोय. माझा तर संपलेला पण आहे, संपला माझा. आम्ही खातात आता. ते इकडं काय बरोबर नाही आणि 50 रुपयाला एवढीच प्लेटमध्ये मिळतं.
फालतू आहे, एवढा फालतू आहे ना.
फालतूच म्हणजे काय चवत नाही याला. दुसरीकडे जातो खाया, मला नको. मी इकडे वरती आलोय चायनीज खाया. हे बघा. तर मित्रांनो, आता जातोय. सर्वांनी कोन बिन घेतलेला आहे. मस्त असं जाताना गार गार वाटायसाठी मस्त सर्वांनी कोन घेतलेला आहे. हे बघा.
राज, ए राज.
तर ही यात्रेची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.